आज या ठिकाणी पावडेवाडीमध्ये आमचे स्नेही मित्र सन्माननीय प्राध्यापक प्राचार्य बाबुरावजी भाऊसाहेब पावडेसाहेब यांचा सेवागौरव समारंभ अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणि उत्साहामध्ये आज या ठिकाणी साजरा केला गेला. खरं तर जीवनामध्ये एक शिक्षक म्हणून जगत असताना त्यांनी समाजापुढे एक आदर्श व्यक्ती, एक आदर्श शिक्षक, एक आदर्श विद्यार्थी, एक आदर्श मार्गदर्शक कसा असावा याचं एक उत्तम उदाहरण त्यांनी घालून दिलेलं आहे आणि एक चांगला योग या ठिकाणी आज आलेला आहे. त्यांच्या या कार्यक्रमासाठी मराठवाड्यातील आणि विशेषतः चार जिल्ह्यातील असंख्य मित्रपरिवार, स्नेहीजन या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होते आणि सगळ्यांनी त्यांच्याबद्दल ज्या भावना व्यक्त केल्या त्या अत्यंत चांगल्या होत्या. खऱ्या अर्थानं जीवनाला अर्थ प्राप्त करून देणारे आणि चांगल्या पद्धतीचं जीवन जगणारे, समाजाला एक दिशा देणारं काम त्यांच्या हातनं या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यांनी सेवेतून निवृत्ती घेतलेली आहे, निवृत्ती मिळालेली आहे, परंतु समाजामध्ये काम करत असताना त्यांनी एक सामाजिक शिक्षक म्हणून काम करण्याचा एक विडा उचललेला आहे. हे अत्यंत जमेची बाजू आहे. खरं तर प्रत्येक शिक्षकांनी बाबुरावजी पावडे सरांकडनं काही आदर्श घेण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे आणि आपली भावी जी पिढी आहे ती कशी सुसंस्कारित होईल, कशी सुशिक्षित होईल यासाठी सर्वार्थानं प्रयत्न केले पाहिजे.
सर, नीतिमूल्यांचं ज्वलंत उदाहरण म्हणजे शिक्षक.
सेवा गौरव सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित मान्यवरांचा सन्मान संयोजन समिती.
आज आपण सगळीकडे पाहतो, शिक्षणामध्ये जर पाहिलं तर अनेक बाबती आपल्या नजरेसमोर त्या ठिकाणी येतात. शिक्षण हे जीवनाचा खऱ्या अर्थानं पाया समजला जातो. त्यामुळं जीवनामध्ये शिक्षणाबरोबर नैतिक मूल्य जे आहेत ते सर्वप्रथम शिकवले पाहिजेत. म्हणून आपण प्राथमिक स्तरापासून विद्यार्थ्यांना जाणीवपूर्वक नैतिकतेचे धडे त्या ठिकाणी देतो, परंतु भावी आयुष्य जगण्यासाठी सुद्धा नैतिकतेची प्रचंड गरज त्या ठिकाणी असते. नैतिकता एक प्रकारचं जीवन जगण्याचं इंधन असतं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यामुळं प्रत्येक पिढीने त्याचा आधार त्या ठिकाणी निश्चितपणे घेतला पाहिजे आणि आपल्या जीवनाचा मार्ग सुकर केला गेला पाहिजे.
मी सर्जेराव रावणराव शिंदे, प्राचार्य, भाई किशनराव देशमुख महाविद्यालय, चाकूर.
हा बाबुराव पावडे यांचा स्नेही मित्र. खरं म्हणजे ते आमच्या मित्रपरिवाराचे प्रमुख म्हणून भूमिका पार पाडतात. लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या चार जिल्ह्यातील आमच्या वरिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापकांचे सर्व प्रतिनिधीमधून काम करतात. या चारही जिल्ह्यातील प्राध्यापकांनी एकत्रित येऊन त्यांचा सेवानिवृत्तीनंतर उत्साह, कामाचा उत्साह कमी होऊ नये, तो वाढावा यासाठी आम्ही त्यांचा सेवापूर्ती गौरव समारंभ हा कार्यक्रम आज आयोजित केला होता. अत्यंत या सर्व मित्रपरिवाराने घेतलेल्या मेहनतीमुळे हा कार्यक्रम एवढा देखणा संपन्न झाला. लोकांनी दिलेला प्रतिसाद, लोकांची एवढ्या मोठ्या प्रमाणातील उपस्थिती आणि त्यांच्या हितचिंतकांनी, मित्रांनी, विद्यार्थ्यांनी व्यक्त केलेल्या भावना यावरून त्यांचा सुस्वभावीपणा आणि त्यांनी केलेलं काम हे प्रदर्शित होतं. आपल्या त्यांच्या भावना हीच बाबुराव पावडे यांच्या कामाची खरं म्हणजे पावती आहे. तो आमच्या मित्रपरिवाराचा एक मार्गदर्शक म्हणून आम्हाला सार्थ अभिमान आहे की जो वेळी काळी सर्वांना मार्गदर्शन करतो, धावून येतो. आर्थिक मदतीपेक्षा खरं म्हणजे वैचारिक मार्गदर्शन हीच खरी मोठी मदत असते आणि तो पार पाडतो. यामुळंच एवढी मोठी उपस्थिती त्यांच्या या सेवापूर्ती समारंभाच्या कार्यक्रमाला आपल्याला दिसून आली. हे त्यांच्या कामाचं खरं म्हणजे यश आहे.